विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचं भाषा या विषयाच्या उपयोजित लेखन कौशल्य प्रकारातील कथालेखन म्हणजेच दिलेल्या शब्दांवरून किंवा दिलेल्या मुद्द्यांवरून कथा लिहा या प्रश्नातील शब्दांवरून कथालेखन या कथेच्या मार्गदर्शनपर व्हिडिओमध्ये स्वागत. आज आपण प्रसिद्ध अशी मुंगी आणि कबुतराची गोष्ट या माध्यमातून अभ्यासणार आहोत. प्रश्न आहे, दिलेल्या शब्दांच्या आधारे 7 ते 8 वाक्यात गोष्ट तयार करून लिहा. गोष्टीला योग्य शीर्षक द्या आणि त्यासाठी शब्द दिलेले आहेत झाड, तळे, पाणी, शिकारी, कबूतर आणि मुंगी. ही गोष्ट लिहिण्यापूर्वी सर्व विद्यार्थ्यांना विनम्र सूचना की अशाच दर्जेदार मार्गदर्शनपर व्हिडिओंच्यासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर अभ्यासूया कबूतर आणि मुंगी यांची दिलेल्या शब्दांवरूनची गोष्ट. दिलेल्या शब्दांवरून गोष्ट लिहिणे. गोष्टीचं शीर्षक मुंगी आणि कबूतर. एकदा एक कबूतर नदीजवळच्या झाडावर बसले होते. त्याला एक मुंगी नदीच्या पाण्यात वाहून जाताना दिसली. त्या मुंगीला पोहता येत नव्हते. ती बुडू नये म्हणून धडपड करत होती. तिची धडपड पाहून कबुतराला दया आली. कबुतराने पटकन एक झाडाचे पान तोडले आणि मुंगीजवळ पाण्यात टाकले. मुंगी त्या पानावर बसली, चढली. पान तरंगत तरंगत नदीच्या किनाऱ्याला लागले आणि मुंगीचा जीव वाचला. जमिनीवर येऊन तिने कबुतराचे आभार मानले. काही दिवसांनी एक शिकारी बंदूक घेऊन जंगलात आला. जंगलात फिरताना त्याला झाडावर कबुतराचे घरटे दिसले. कबूतर आपल्या लहान पिल्लांशी खेळण्यात मग्न होते. त्याचे लक्ष शिकाऱ्याकडे नव्हते. शिकाऱ्याने हळूच बंदूक वर काढून कबुतराला मारण्यासाठी नेम धरला. पण मुंगीने त्याला पाहिले आणि कबुतराला वाचवण्यासाठी तिने शिकाऱ्याला जाऊन पायावर ती कडाडून चावली. मुंगी चावल्याने शिकारी कळवळला आणि त्याच्या गोळीचा नेम चुकला. पायाची आग थांबवायला तो खाली बसून पाय चोळू लागला. पण तेवढ्यात बंदुकीच्या आवाजाने कबूतर सावध झाले आणि ते उडून गेले.
निराश होऊन शिकारी परत निघून गेला आणि कबुतराचा जीव वाचला. अशा पद्धतीनं दिलेल्या शब्दांवरून आपण आपल्या शब्दात सोपी सोपी वाक्य तयार करून 7 ते 10 ओळीमध्ये आपली कथा लिहायची आहे. कथा लिहून झाल्यानंतर कथेच्या शेवटी आपण काय शिकलो यासाठी तात्पर्य द्यायला हवं. मग तात्पर्य आहे या गोष्टीचं तात्पर्य, संकटकाळात केलेली मदत अनमोल असते. अशा पद्धतीनं आज आपण कबूतर आणि मुंगी यांची दिलेल्या मुद्द्यांवरची कथा अभ्यासली. विद्यार्थी मित्रांनो, कबूतर आणि मुंगीची ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. अशाच मार्गदर्शनपर व्हिडिओंसाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. भाषा विषयाला पैकीच्या पैकी गुण प्राप्त करून देण्यासाठी अनेक मार्गदर्शनपर व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे, त्यांचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. चला तर मग तुम्हाला परीक्षेला शुभेच्छा देऊन पुन्हा एकदा आपण निरोप घेऊया. धन्यवाद.